नमस्कार मित्रांनो, माझं नाव abhi sankpal आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी एवढं सांगणार आहे की आज वासोट्याचे पॅकेज आपल्याकडे कसं असतं आणि काय काय त्याच्यात आपल्या ॲक्टिव्हिटीज भेटतात, काय काय सुविधा भेटतात. तर मित्रांनो सांगायचं म्हणजे वासोट्याचं पॅकेज आपण पर पर्सन पॅकेज देतो. म्हणजे नॉर्मली तुम्ही असं समजा की 1200 रुपये आपण हॉटेलचं वगैरे पॅकेज देतो पर पर्सन. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय एक दिवसाचा स्टे आणि दुसऱ्या दिवशीचं वासोट्याचं असं नियोजन येतं सगळं. मग तुम्ही समजा आज आलाय तर तुम्हाला आज संध्याकाळी काय असणार आहे, कॅम्पिंग असणार आहे, कॅम्प फायर असणार आहे, व्हेज नॉनव्हेजचं जेवण असणार आहे आणि एक एन्जॉय राहतो की लेक कॅम्पिंग वगैरे मस्त असते सगळं. तर मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसूनच येईल सगळं. आणि दुसऱ्या दिवशी आपण त्यांना काय करतो की नाश्ता वगैरे देतो, पोळी भाजी पार्सल देतो वासोट्यावर खायला आणि परत बोटीचं तिकीट, फॉरेस्टचं तिकीट आणि गाईड वगैरे सोबत देतो. आणि हा संपूर्ण प्रवास तुमचा असणार आहे तो बोटीतनं असणार आहे. बोटीतून जायला तुम्हाला 1.5 तास तिथं लागतो. परत तिथून बेसमेंटपासून तुम्हाला वर चढायला 1.5 तास वगैरे लागतो. तुमच्याबरोबर आमचा गाईड वगैरे असतो, सगळं सगळं ते पॅकेजमधूनच असतो. परत संपूर्ण तुम्ही ट्रेक वगैरे करून आल्यानंतर परत तुम्हाला चहा नाश्ता वगैरे सगळं आमच्याकडे असतं. म्हणजे तिथं आपला चेकआउट वगैरे होतं आहे. हे दाखवायचं की आपण काय काय करतो, मस्त कशा कशा सुविधा येतात आणि आपल्याकडे किती सेफ्टी वगैरे असं मला सगळ्या गोष्टी दाखवायच्या आहेत आणि टेंटमध्ये किती सुविधा वगैरे आपण देतो त्या पॅकेजमध्ये. मग संपूर्ण व्हिडिओ वगैरे तुम्ही नक्की बघा संपूर्ण आणि शेअर करा, जेणेकरून तुमचे जे ट्रेकर्स वगैरे असतील, जे आपले मावळे असतील ते त्यांना वगैरे व्यवस्थित सुविधा भेटाव्या.
आता तुम्ही बघू शकता आपण टेंट असेच ठेवलेत, अजून ते मांडायचे आहेत व्यवस्थित आणि प्रॉपर नंतर ही जी कॅम्प साईट वगैरे आपण आत्ता सध्या तरी बनवलेली आहे. आणि तो ग्रुपसुद्धा आलेला आहे आणि म्हणजे आता या ग्रुपनं चेक इन 5पर्यंत केलेलं आहे. आता हा ग्रुप सनसेटचा एन्जॉय करेल.
आता आपण तुम्ही बघितलं असेल टेंट किती लावलेत आणि आता इथं कस्टमर चेक इन केलेलं आहे आणि आता हे कस्टमर उद्या वासोट्याला जाणार आहे. तर 1200च्या पॅकेजमध्ये कॅम्पिंगच्या आम्ही तुम्हाला काय काय प्रोव्हाइड करतो हे मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण 1200च्या पॅकेजमध्ये आम्ही किती सुविधा देतो आणि कुठल्या क्वालिटीच्या सुविधा देतो हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. तर तुम्ही आत्ता तरी बघा कॅम्पिंग कसलं मस्त वाटत आहे. नाईटचा व्ह्यू परत एकदा दाखवीलच. आणि हे बघा कडेलाच लेक वगैरे आणि लेकमध्ये बोटी वगैरे दिसत असेल तुम्हाला. आणि इथला क्राऊड बघून तुम्हाला एवढं तरी नक्की समजेल की मुलींसाठी किती सेफ आहे जागा वगैरे, कारण इथं CCTV camera वगैरे सगळे अवेलेबल आहेत. आणि इथं तुम्ही बघता की मुलं किती, लहान मुलंसुद्धा कॅम्पिंगला किती आनंद घेत आहेत.
आता सनसेट होऊन संध्याकाळ झालेली होती आणि मुलं डान्सचा आनंद घेत होते. आणि याच्यानंतरचा कार्यक्रम यांचा असा होता की यांचं जेवण वगैरे होतं आणि नंतर त्यांना पॅकेजचं जे असते कॅम्प फायर वगैरे ते देणार होतो. डान्स करून झाल्यावर मुलांची जेवायची वेळ होती आणि सगळा ग्रुप तरी जेवायला बसलेला होता. आता याच्यानंतर जेवण झाल्यानंतर त्यांचा कॅम्प फायरचा प्रोग्राम होता. तर सगळं इन्क्लुडिंग 1200च्या पॅकेजमध्येच असतं आहे. जेवण झाल्यानंतर मुलांची कॅम्प फायरची वेळ होती आणि नॉर्मली कराओकेच्या सोबत त्यांनी भरपूर एन्जॉय केला. आता थोड्या मी त्यांना इन्स्ट्रक्शन्स वगैरे दिल्या होत्या की नॉर्मली उद्या किती वाजता उठायला लागलं आणि किती वाजता आपला नाश्ता आणि किती वाजता वासोट्याचं असं मॅनेजमेंट असेल आपलं, तर मी तेवढं त्यांना सांगितलेलं होतं. 11 हे टायमिंग कंपल्सरी असतं रात्री झोपायचं, तर या टाईमवर झोपून परत सकाळी लवकर उठायचं असतं. परत आपल्याला vasota Killa वगैरे ट्रेकिंग सगळं करायचं असतं. दुसऱ्या दिवसाची एक सुंदर सकाळ होती आणि तुम्ही मॉर्निंगचा व्ह्यू तर बघत असाल.
मुलांना 7:30 वाजता नाश्ता आणि 8 वाजता पोळी भाजीचे डबे आणि 8:30 वाजता बोटीचं तिकीट म्हणजेच वासोट्याचं तिकीट असं नियोजन होतं. इथून पुढचा प्रवास तुमचा वासोटा किल्ल्याचा असणार आहे. हॉटेलतर्फे तुम्हाला बोटीचे तिकीट म्हणजेच वासोट्याचे तिकीट आणि फॉरेस्टचे तिकीट वगैरे इन्क्लुडिंग 1200 पॅकेजमध्ये असतात. सोबत तुम्हाला एक गाईडसुद्धा असतो, तो गाईड तुम्हाला वासोटा किल्ल्यावरून घेऊन येतो इथपर्यंत आणि परत इथं रिटर्नला आल्यावर तुम्हाला चहा नाश्ता वगैरे भेटतो आणि परत मग आपलं वासोट्याचे पॅकेज वगैरे चेकआउट वगैरे होतो. मग इथून पुढचा व्हिडिओ जो असेल तो आपला पार्ट 2 वासोटामध्ये असेल. तर तुम्ही पुढचा पार्ट बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ जेवढ्या जास्त लोकांना पोहोचवता येईल अशा लोकांना पोहोचवा की जे लोक इथं इच्छुक आहेत की यायचं इकडं. वासोटा पार्ट 2 बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तिथलं ट्रेकिंग वगैरे प्रॉपर सगळी माहिती वगैरे तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ, आत्ताचा व्हिडिओ तरी सगळ्यांपर्यंत शेअर करा. पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.